सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यात निकृष्ट कामांची मालिका सुरू. ठेकेदारांकडून मनमानी पद्धतीने शेतकऱ्यांचे नुकसान सुरू. 2 महिन्यांपूर्वी बांधण्यात आलेल्या पुलांना भले मोठे तडे. ठेकेदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या आशीर्वादाने निकृष्ट कामांना प्रोत्साहन. ढोकावळे गावानजीक बांधण्यात आलेल्या पुलांना गेले तडे. कोयनानगरमध्ये अधिकारी यांच्या समोर पावसाळ्यामध्ये डांबर ओतून रस्त्याचे काम करण्यात आलेले आहे. पाटण तालुक्यात शासकीय पैशाचा बेसुमार चोराडा. याला आळा घालण्यात तालुक्याचे आमदार शंभूराज देसाई अपयशी. आता बांधकाम मंत्र्यांनाच घालावं लागणार लक्ष. माध्यमांनी आवाज उठवताच ठेकेदारांच्या हस्तकांकडून माध्यम प्रतिनिधींना धमकीचे संदेश. सातारा जिल्ह्यातल्या दुर्गम समजल्या जाणाऱ्या ढोकावळे गावाला जाणाऱ्या रस्त्यावरील पुलाचे काम निकृष्ट झाल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आलेला आहे. 2 महिन्यांपूर्वी बांधण्यात आलेल्या पुलाच्या कठड्यांना भल्या मोठ्या भेगा गेलेल्या आहेत. साईट तिकडे देखील तुटून पडलेले आहेत. त्यामुळे या कामांचा दर्जा स्पष्ट दिसून येत आहे. या कामासंदर्भामध्ये बांधकाम विभागाचे अधिकारी सावंत यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उत्कृष्ट काम झाल्याचं बोललं जात आहे. यामुळे पाटण तालुक्यात कशा पद्धतीने बांधकाम विभागामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे याचं ज्वलंत उदाहरण ढोकावळे गावातील पुलावरून स्पष्ट होत आहे. या संदर्भामध्ये कारवाई न झाल्यास भाजपकडून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी पावसाळापूर्व काम उरकण्यासाठी ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणामध्ये गडबड केली गेलेली होती. कोयनानगरमध्ये तर अधिकाऱ्यांसमोर पावसामध्ये डांबर टाकून रस्त्याचे काम सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त केले गेलेलं होतं. यामध्ये पुलाचं झालेलं निकृष्ट बांधकाम आणि पावसाळ्यात झालेले डांबरी रस्ते यावर कारवाई होणार हा खरा प्रश्न आहे. मात्र तालुक्यात भ्रष्टाचाराची मालिका सुरू झालेली आहे. यावर आवर आता पालकमंत्री शंभूराज देसाई घालणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.